वंदे भारत ट्रेन सुरू करणार म्हणून घोषणा झाली. पुण्याहून मुंबईला जायला सातशे रुपये तिकीट आहे वंदे भारतचं, आणि पूर्वीची आपली जनता रेल्वे जी आहे त्यामध्ये एकशे पंधरा रुपयात माणूस पुण्याहून मुंबईला जातो. पण आता सातशे रुपये वंदे भारत, मुठभर श्रीमंत माणसांचे चोचले या देशात किती करायचे याचं एक छोटं उदाहरण मी तुम्हाला सांगितलं. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की अलीकडं लोक आपली अशी आहेत मानसिकता की सोयाबीनला दर नाही, सात हजार रुपयाचं सोयाबीन बापानं रा-, जाऊन मार्केटमध्ये चार हजार रुपयाला विकलं, तीन हजार रुपये प्रति क्विंटल तोटा झाला, त्याचं बापाला दुःख आहे, पण पोरगा म्हणतो मोदी साहेबांनी दोन हजार रुपये पाठवले. म्हणजे पन्नास क्विंटलचं सोयाबीन विकून तीन हजार रुपयाने दीड लाख रुपये कमी आले आपल्या घरात, आणि दुसऱ्या बाजूनं मोदी साहेबांनी सहा हजार रुपये पाठवले, याचा जास्त गवगवा आज देशात व्हायला लागलेला आहे. हे कुठले पैसे आले? तुम्ही एक लाख रुपयाचं खत टाकलं तर अठरा टक्के जीएसटी लावलाय तुम्हाला, त्या अठरा टक्क्यातनं अठरा हजार रुपये तुमचे कपात होतात आणि त्यातले मोदी साहेब तुम्हाला बारा हजार रुपये, सहा हजार ते आणि सहा हजार राज्य सरकार देतात.